नमस्कार मित्रांनो, हे आपलं शेवगा आहे. अजून झाडं लहान आहेत, त्याच्यामुळे तेवढे कॅमेऱ्यामध्ये दिसत नसतील. हे असे आहेत, काही काही डोक्याला पण आलेले झाड आहेत. आता शेतकरी मुख्य चुकतात कुठं माहिती आहे का, याचा शेंडा खुडत नाहीत. सगळ्यात शेवग्यातली महत्त्वाची गोष्ट, एखाद्या वेळेस खात कमी पडला तरी चालते, पण हा असा शेंडा खुडायचा. आता हे आपण म्हणजे अजून लहान आहे, त्याच्यामुळं आपण ह्याच्यामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सध्याची तर कंडिशन माहिती आहे शेवग्याबद्दलची, शेवग्याला किती भाव आहे ती. सध्या तर शेवगा 400 पार आहे, तर तेवढा काय भाव आपल्याला नाही भेटत, तेवढी आपण अपेक्षाही करायचं नाही. आता ह्या बघा, हे बघा, हे झाड किती मस्त आलेलं आहे, याला फुलं पण भरपूर लागलीत. अहो बघा. आणि काय होतं आहे, आपण हे असा शेंडा खुडला ना, हे फुलं काय सेटिंग होत नाही, वाढीच्याच नादीला लागते ते. तरी पण याला बघा ना, हो का फुलं किती लागलेत. हे झाड केवढं आहे तुम्ही लक्ष करा, हे 6 फूट हाईट असेल माझ्यामते. आता हे काय फळ म्हणजे फुलाचं ह्याचं काय टिकत नाही सध्याच्या कंडिशनला, कारण आपण सध्या पण याची शेंडे खुडणी करायलोत. पण हे असे झाडं म्हणजे याच्यापेक्षा अजून थोडे मोठे झाडं आले की मग उत्पन्न घ्यायला काहीच हरकत नाही, पण झाड जास्ती वर जायला नाही पाहिजे. आता बघा, ह्या झाडाच्या शेवटच्या टोकाला सुद्धा माझा हात चालला आहे सध्या आरामात. काय होतं, लय उंच झाड गेलं तर शेंगा आपल्या हाताला येत नाहीत, लय उंच जातात. मग त्याच्यासाठी शेंडा खोडणी महत्त्वाची. आणि ह्याच्यात हे असं पानं वगैरे ड्रॉपिंग होते, पिवळे पडते जातात, काय विषय नसतं एवढा. शेवग्याला मनुष्यबळ पण जास्ती लागत नाही, घरच्या घरी आरामात होते. आणि शेवग्याचं भले सध्या 400 रुपये भाव असेल तर आपल्याला तेवढा नको आहे, कारण तेवढा भाव पचणार नाही. शेवग्याला आपल्याला 300, 200, 100सुद्धा नको. आपल्याला शेवग्याला भाव फक्त 50 रुपये जरी भेटला ना तरी शेवग्याचे भरपूर पैसे होतात. आता हा भाव जो असतो सध्याचा, हा काही टिकणारा नसतो आहे 4-8 दिवसाचा, कारण सध्या मार्केटमध्ये कसलाच शेवगा नाही. आपल्याला लावून आता जवळजवळ 3 महिने झाले, म्हणजे सोयाबीन काढल्याच्यानंतर लावल तो, म्हणजे सोयाबीनच्या एंडिंगच्या टायमिंगला. आणि त्याच्यामध्येच आपण पुन्हा नंतर हे हरभरा टोकन केलं होतं मधल्या ह्याच्यामध्ये, म्हणलं जसं येईल तसं येईल. तर सध्या हरभरा पण हा चांगला आला आहे. हे आपला विजय हरभरा आहे, आपण डाळीला वापरतो बघा ते. बघा कसला दाट झाला आहे.
आता हे एवढी बारच घ्यायचं आणि जोपर्यंत हा हरभरा आहे तोपर्यंत त्याला वाढू द्यायचं आणि मगच शेवग्याची सेटिंग करायची. त्याच्या खतामध्ये झालं तर आपले जे खतं लागतात तेच लागतात ह्याला. सुरुवातीला ह्युमिक ॲसिड ते सोडायचं, जे टॉनिक आपण इतर ठिकाणी वापरतो तेच वापरायचेत. त्यात अजून कॅल्शियम, मॅग्नेशियम हे मुख्य घटक आहेत, <clears throat> ते पण ह्याला ड्रिपतून सोडायचं. त्याच्यामुळं चांगलं प्रकाश संश्लेषणाचं काम व्यवस्थित होते. तर असं काही जास्ती लागत नाही, एक एकरी 7-7 8-8 किलो जरी मॅग्नेशियम सल्फेट वगैरे सोडलो तरी चालते आणि हे लई महागडे पण औषधं नाहीत. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.